महिलेच्या गळ्यातील चेन हिसकावून पळून जाणाऱ्या सोनसाखळी चोरांचा चांगलाच C C T V social मीडियावर व्हायरल झालाय. हा C C T V viral होताच क्राईम ब्रँचच्या युनिट क्रमांक एकने चोवीस तासांच्या आत या सोनसाखळी चोरट्यांना जेरबंद केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाच ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास स्वामी कृपा बंगला, मीरा पार्क अपार्टमेंट समोर, स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेल, नाशिक येथे दोघांनी मोटारसायकलवर येऊन एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून पळून गेले. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. सदरचा तपास क्राईम ब्रँच युनिट करत असताना हवालदार प्रशांत मरकड यांना मिळालेल्या माहितीनुसार तसेच वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार जाधव संकुल टाउनशिप समोर गुन्ह्यात वापरलेली मोपेड क्रमांक एम एच पंधरा जी एस पन्नास नव्याण्णव ही दिसल्यामुळे संशयित सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन आणि मलय अरेसन मडसामी या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन लाख दोन हजार किमतीची सोन्याची लगड, दोन मोबाईल फोन आणि मोटारसायकल असा एकूण मुद्देमाल हस्तगत करून पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, नाझीम खान पठाण, सुखराम पवार, विशाल देवरे, महेश साळुंके, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, राजेंद्र लोखंडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, मुक्तार शेख, राम बर्डे, समाधान पवार आदींनी कारवाई केली आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.